Hello friends, welcome back to my channel. माझी मुलगी श्रीहा दहा महिन्यांची आहे, तर तिचा डे टाईम रुटीन काय आहे हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच ती पूर्ण दिवसामध्ये काय काय खाते ह्याच्या रेसिपीजसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माझी मुलगी पूर्वीपासूनच खूप लेट झोपते. अराऊंड एक ते दोन वाजेपर्यंत ती झोपते, त्यामुळे ती सकाळी लेट उठ जवळजवळ दहा ते साडेदहापर्यंत ती उठते. उठल्यानंतर ती खेळायला सुरुवात करते, कधी कधी रडते. त्यानंतर मी तिचं डायपर वगैरे चेंज करून मी तिला बाहेर घेऊन जाते. बाहेर आल्यानंतर ती प्राणी बघत असते, कुठे कुत्रा मांजर दिसते का ते बघत बसते, ऑब्झर्व करते, त्यांचे आवाज काढून दाखवते. सकाळी ब्रेकफास्टसाठी मी सहसा तिला एखादं सीजनल फ्रूट्स देते. तिला फ्रूट्स खूप आवडतात आणि खूप ती चवीने आवडीने फ्रूट्स खाते. फळांमध्ये जी नरम फळं असतात, जसं स्ट्रॉबेरी, ऑरेंज म्हणा किंवा अननस असेल, ही जी नरम फळं असतात जी मुलं आरामशीर खाऊ शकतात, भले दात नसतील आले तरीसुद्धा ते आरामपणे खा. नंतर अकरा साडे अकराच्या दरम्यान अंघोळ झाल्यानंतर परत ती एक ते दोन तासाची झोप काढते. दुपारी लंचमध्ये मी सहसा पोट भरेल असं काहीतरी बनवायचा प्रयत्न करते. सहसा भात द्यायचा प्रयत्न करते किंवा खिचडी बनवते. तर इथे आपण खिचडीची रेसिपी पाहूयात. कुकरमध्ये मी तूप टाकले, तुपावर जिरं, बटाटं, त्यानंतर जास्त डाळ आणि थोडेसे तांदूळ घातले. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ घातलं, पाणी घातलं आणि कुकरला आपल्याला आठ ते दहा शिट्ट्या घा काढायच्या आहेत. इतक्या शिट्ट्या काढायच्या की जी जी खिचडी आहे ती मस्त अशी मऊसूद होईल आणि बाळ आरामात खाऊ शकेल. बाळ दहा महिन्यांपेक्षा लहान असेल तर तुम्ही ही खिचडी मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, परंतु दहा महिन्याच्या वर असेल तर तुम्ही मॅश करूनच द्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर अराऊंड सातच्या दरम्यान मी तिला एखादं फ्रूट म्हणजे ॲपल किंवा पेरची प्युरी करून देते. पेर किंवा ॲपल आपल्याला सोलून घ्यायचं आहे. त्यानंतर ते गरम पाण्यामध्ये स्टीम करायचं किंवा वाफवून घ्यायचं. वाफवणार असाल तर पाणी मोजकंच घ्यायचं आहे, जेणेकरून ते पाणी आपल्याला फेकावं नाही लागणार. त्यानंतर इथे बघा पेर मस्त असं नरम नरम शिजलेलं आहे, ते मी हाताने मॅश करून घेतलं आणि त्यानंतर मोठे मोठे चंक्सच तिला खायला देत आहे, कारण की दहा महिन्यापर्यंत बाळ थोडे मोठे चंक्स व्यवस्थित खाऊ शकतो. त्यानंतर डिनरसाठी मी पोट भरेल अशीच रेसिपी बनवते. त्याच्यामध्ये मी सहसा तिला लाईट द्यायचा प्रयत्न करते. तर इथे मी रोज रात्री तिला भरड देते. ही एक चमचा भरड थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला एक पाच ते आठ मिनटं शिजवून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. काही लोकं मीठ प्रिफर करतात, काही लोकं करत नाही, परंतु मी मीठ देते. आणि ही बघा अशी पेस्ट तयार होते. ही पेस्ट मी तिला रोज रात्री डिनरमध्ये देते, कारण की ती तिला खूप आवडते सुद्धा आणि लाईटसुद्धा असते. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. I hope आजची व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर सर्व मम्मींसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.